आज रत्नागिरी रायगड लोकसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडत असताना रायगड महाडमधील खैरे ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. गावाजवळ येत असलेल्या कंपन्यांचे विनापरवाना खोदकाम आणि ब्लास्टिंग सुरू आहे, ज्यामुळे संपूर्ण गावाला त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे या दोन्ही कंपन्यांना विरोध असून त्यांचे स्थलांतर करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणती दखल न घेतल्यानं संपूर्ण गावाने मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. आता तरी शासनानं याकडे लक्ष द्यावे अशी विनंती आता या ग्रामस्थांनी केली आहे.
खैरे तर्फे बिरवाडी ग्रामस्थ यांनी सर्व मिळून असा एक निर्णय घेतलेला आहे की या मतदानावरती बहिष्कार घालायचं आणि तशा प्रकारचं आम्ही पत्र संबंधित शासकीय खात्यांना दिलेलं आहे. हे सर्व प्रयोजन करण्यामागचं कारण म्हणजे की आमच्या खैरे गावाच्या बाजूलाच अगदी 50 मीटरच्या अंतरावरती दोन नवीन कंपन्या होऊ घातलेल्या आहेत आणि ह्या कंपन्याचा आमचा सुरुवातीपासून विरोध असताना देखील आम्ही सर्व पत्रव्यवहार केलेले असताना देखील शासन याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि ह्या कंपन्यांना येण्यासाठी प्रोत्साहित करीत आहेत. ह्या कंपन्या आमच्या गावासाठी अत्यंत धोकादायक आहेत. त्यामुळं आम्ही आमच्या ह्या कंपन्यांना कायमस्वरूपी विरोध राहणार आहे आणि शासनाला आम्ही प्रत्यक्ष परिस्थिती इथनं दाखवून द्यायची आहे आम्हाला की आम्हाला हे कंपनी कशा प्रकारे धोकेदायक आहे आणि याच्यापासून आम्हाला काय काय नुकसान होणार आहे आणि ह्या कंपनी आम्हाला का नको आहेत हे सगळं पटवून देण्यासाठी शासनाला इथपर्यंत आणण्यासाठीचं एवढं सगळं आमचं प्रयोजन आहे.